आज आपण गव्हाच्या पिठाचा halwa बनवणार आहोत. खायला खूपच चविष्ट आणि बनवायला पण खूप सोपं आहे. तर चला आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेली आहे 1 वाटी, त्याबरोबरच 1 वाटी साखर घेतलेली आहे. जेवढं गव्हाचं पीठ आहे तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. आता आपण या साखरेचा पाक बनवून घेऊया. तर त्यासाठी मी एक इथे पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 वाटी साखर टाकलेली आहे आणि पाणी आपल्याला साखरेच्या दुप्पट टाकायचं आहे, म्हणजे 1 वाटी साखर तर 2 वाटी पाणी. आता पाक करायला ठेवूया. तर आता ना मी हा दुसऱ्या गॅसवर ठेवत आहे. पाक तयार होतपर्यंत आपण इथे ड्रायफ्रूट्स वगैरे फ्राय करून घेऊया. तर आता आपल्याला इथे तूप टाकायचं आहे. तूप, डालडा किंवा तेल तुमच्याकडे जे पण असेल ते तुम्ही टाकू शकता, पण तुपाने खूप छान चव येते. तूप टाकल्यानंतर तुपाला छान असं विरघळू द्यायचं, छान असं मेल्ट होऊ द्यायचं आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेऊया. तर ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू आणि बदामच घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीन जास्त ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता किंवा तुम्ही हे ड्रायफ्रूट्स नाही टाकले तरी चालणार. तर आता आपण या ड्रायफ्रूट्सना छान असं फ्राय करून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता हे ड्रायफ्रूट्स छान फ्राय व्हायला लागले आहेत आणि इकडे पाक पण तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आता या ड्रायफ्रूट्सला पण आपण काढून घेऊया. हे पण छान असे फ्राय झालेले आहेत. सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत, काजू बदाम. आणि त्यानंतर गॅस थोडी स्लो करायची आहे आणि इथे आता आपल्याला हा गव्हाचं पीठ भाजून घ्यायचा आहे छान असा लालसर होईपर्यंत. तर आता बघू शकता मी इथे गव्हाचं पीठ टाकलेली आहे. पीठ टाकायच्या वेळेस गॅस थोडं स्लो ठेवा जेणेकरून जळणार नाही आणि भाजायच्या वेळेस मीडियम गॅसवर आपल्याला भाजायचा आहे हा पीठ. छान असा लालसर कलर होईपर्यंत आपल्याला हा पीठ छान भाजून घ्यायचा आहे. काही वेळानंतर बघू शकता पिठाचा कलर पूर्णपणे बदललेला आहे, छान असा डार्क कलर आलेला आहे लालसर. आणि इकडे बघा हा पाक पण आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला इथे हा पाक टाकून घ्यायचा आहे. तर पाक म्हणजे मी ना फक्त साखर विरघळू दिलेली आहे, एकदम अगदी काही जास्त पाक वगैरे होऊ द्यायचं नाही आहे. आणि टाकल्यानंतर म्हणजे जो आता साखरेचा पाक आपण इथे टाकणार पिठात तेव्हा परततच राहायचं आहे. बघू शकता या प्रकारे जोपर्यंत हा halwa तयार नाही होत तोपर्यंत आपल्याला असं परततच राहायचं आहे. आणि काही वेळानंतर बघू शकता आता हा halwa तयार झालेला आहे. म्हणजे पाक टाकल्यानंतर 8, 9, 10 मिनिटानंतर हा halwa परफेक्ट तयार होऊन जाते. त्यानंतर मी इथे फ्राय केलेले काजू बदाम टाकलेली आहे आणि तयार झालेला आहे गव्हाच्या पिठाचा halwa.
आता हा halwa मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि बघू शकता किती छान असं मऊ लुसलुशीत झालेला आहे आणि खायला खूपच चविष्ट लागते. बघू शकता तुम्ही किती भारी दिसतंय बघायला. जेवढं बघायला सुंदर दिसतंय तेवढंच खायला पण चविष्ट लागते. तर एकदा तरी या पद्धतीने गव्हाच्या पिठाचा halwa नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.